नाही, माझ्या भावाचा फोन. हॅलो.
हॅलो ताई, मी बोलतोय. केव्हा घ्यायला येऊ?
थांब भाऊ, मी माझ्या सासूला विचारीन तेव्हा ये जो घ्यायला. आई, माझ्या भावाचा फोन आला होता. केव्हा सांगू मी त्याला? केव्हा पाठवणार आहे तुम्ही? आता कुठे जाई राहिनी तू? आतेच तर जायला होती 6 महिना पहिले, का जाईच राहशी? अहो आई, 4 दिवसातच दिवाळी राहिलीये. केव्हा पाठवणार तुम्ही मला? माहित शे माले, आता नको तोंड पै घालू. मन पोर येणार आहे, मन पोरले 2 महिना होई जायला शेतस. आपले आता सांदऱ्या करणं येतीस, सांदऱ्या कर उरको. जाऊ द्या ना आई, खूप दिवस झाले मला, आता 6 महिने होत आले मला जायला. जाऊ दे ओ माय, नको डोकं खाऊ तू. सांदऱ्या करणं आहेत, मन पोरले सांदऱ्या आवडतीस, तर सांदऱ्या रातपासला भिज घालेले. मना बेटाना फोन राव माय. हॅलो बेटा, कवय निघी राहिनी तू?
आई, मी तीननी गाडीला निघी राहिनू.
असं आहे का? तुन सासूले काही वाटत नाही का बे? मोटरसायकलवर सोडायला लावती ना, तीननी गाडीले बसाड राहिनी तर अंधार पड जाई तुले आते.
आवा आई, तसं नाही ते. मन सासू काय म्हणून राहीन ती की बा मोटरसायकल घर नी शे ना, तर मग तू एसटीले चालनी जाय. एक दिवस कत वाया घाल राहिनी मग.
जाऊ दे माय, व्यवस्थित ये जो. ऊन बिन मा बी आणि कुठे जायजो नको हा, गाडी मा व्यवस्थित बसजो मग. हा.
आई, वहिनी गई का?
तिले नाही जाऊ दे ना, जाई ती नंतर, तिनं काय एवढं अर्जंट आहे का?
का बर नी धाड राहिनी वहिनीले?
तू ई राहिनी माय, म्हणून जाऊ देणं नाहीये.
आई, हे चुकी नाही, जर तू वहिनीला नाही धाडाव ना, तर मी बी नाही आवाव.
का हो पुरी? सांगी दे तू ना भाऊले, ई राहनू बुवा आम्ही असं. जाय चालनी. हॅलो भाऊ, मला घ्यायला ये. हा, वहिनी गेली का? वहिनीला पाठव आधी, मग मला घ्यायला ये.